चला आपण आज बनवणार आहे खारी शंकरपाळी. त्यासाठी घेतला दोन वाटी गव्हाचं पीठ, तीन टेबलस्पून रवा, थोडीशी हळद, थोडेसे तीळ, थोडासा ओवा कुस्करून घेतला, थोडेसे जिरे, थोडीशी कसुरी मेथी आणि दोन हिरवी मिरची वाटलेली, त्यात दोन पाकळ्या लसणाच्या आणि चवीनुसार मीठ. तीन टेबलस्पून गरम केलेलं तेल. आता थोडंसं पाणी घालून मळून घेऊ. असं घट्टसर गोळा मळून घ्यायचा आणि दहा मिनिट झाकून ठेवायचा. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. आता आपण याची पातळ चपाती लाटून घेऊ. ती पातळ लाटून घ्यायची. याला तेल पीठ काहीच लावायची गरज नाही आहे. आता आपण कापून घेऊ. आता आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण तळून घेऊ. आता मीडियम गॅसवर आपण याला तळून घेऊ. असं सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. आता आपण काढून घेऊ.
असं छान कलर आलाय. आपली खारी शंकरपाळी बनवून तयार आहे. पहा कशी खुसखुशीत झाली आहे.